पद्मश्री चैत्राम पवार यांचा जळगावातील गंधे सभागृहात नागरी सत्कार करण्यात आला. बारीपाडा गावच्या विकासाचे शिल्पकार चैत्राम पवार यांचा नागरी सत्कार करण्यात आला. वनसंवर्धन आणि जलसंवर्धनातील योगदानाबद्दल चैत्राम पवार यांचा सन्मान करण्यात आला. धुळे जिल्ह्यातील बारीपाडा गावात शाश्वत विकासाचे यशस्वी प्रयोग राबवून गावांचा सर्वांगीण विकास घडवणारे पद्मश्री चैत्राम पवार यांचा आज जळगावातील गंधे सभागृहामध्ये भव्य सत्कार करण्यात आला असून या कार्यक्रमात बारीपाडा येथे वनसंवर्धन जलसंवर्धनाच्या क्षेत्रात कार्य केल्याबद्दल उल्लेखनीय कार्याची चित्रफीत दाखवण्यात आली. त्यांचा आदर्श संपूर्ण गावाचा विकास साधला जात असून सामाजिक आणि पर्यावरण सुधारणा घडवण्यात त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण मानले जात असून या कार्यक्रमाला जळगाव शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. काय सांगणार, आज आपला या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. आपण केलेल्या कार्यामुळे आपल्याला या ठिकाणी पद्मश्री उठतो आहे. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी संपूर्ण निर्माण झालेलं आहे. काय सांगाल?
आम्ही वनवासी कल्याणाश्रमाच्या माध्यमातून गेली बत्तीस वर्षापासून काम करतोय आणि पुरस्कार मिळावा म्हणून आपलं काम नव्हे, तर हे एक राष्ट्रनिर्माणाचं काम आहे. आपण जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन ही काळाची गरज आहे. यांचं संरक्षण करणं, संवर्धन करणं आणि पुढच्या पिढीसाठी आपण त्याला ठेवू शकतो का, असा एक बिंदू घेऊन वनवासी कल्याणाश्रम सातत्याने काम करत आहे. पुरस्कार हा विषय दुय्यम आहे. मला असं वाटतं की आपण राष्ट्रासाठी हे सगळं काम करतोय, पण पुरस्कार मिळाला तर हे चांगली गौरवाची बाब आहे. मला ज्यावेळेस पुरस्कारची घोषणा झाली त्यावेळेस डोळ्यासमोर एक चित्रफीत फिरले की हे कशामुळे घडलं, तर याच्यामध्ये वनवासी कल्याणाश्रमाचे हजारो कार्यकर्ते सातत्याने काम करतायत. याच्यामध्ये बारीपाडा गाव संघटित रूपाने पाठीमागे उभा आहे आणि खानदेशामध्ये वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती जे पर्यावरणामध्ये काम करतायत हा सगळ्यांचा सन्मान आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा गौरव जो आहे इथं जो आज जळगावमध्ये जो होतोय माननीय बाळासाहेब चौधरी आणि डॉक्टर आनंद फाटक यांच्या उपस्थितीमध्ये, तर हे कल्याणाश्रमाचा गौरव आहे आणि कल्याणाश्रमाला अशा पद्धतीने कामाची प्रेरणा पुढे जाऊन सातत्याने करण्यासाठी जर एक बळ जे लागतं ते मला वाटतं जळगावकरांकडनं आम्हाला मिळतंय. आणि जळगावकरांचा आम्ही मनापासनं खूप खूप आभार मानू की अशा पद्धतीने कार्यक्रम घडवून आणला आहे की जेणेकरून वनवासी कलाश्रम देशभरामध्ये काय काम करते हे लोकांच्या समोर जावं आणि हे या माध्यमातून मला वाटतं की खूप चांगला योग आहे. आणि पुरस्कार तर मिळत राहतील, पुरस्कार हा विषय दुय्यम आहे, पण समाजाला शाश्वत विकासाकडे नेण्यासाठी आपण जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन, मी वारंवार त्याचा उल्लेख करेल, कारण ही संसाधनं आहेत ना, हे आपल्याला कुठनं आयात करायची गरज नाही, आपल्या अवतीभोवती उपलब्ध आहेत, ते पूर्ण नष्ट झालेले नाहीत. याचं नीट व्यवस्थापन करून आपण त्याला न ओरडता याला आपण पुढच्या पिढीसाठी त्याचा ठेवू शकू का, कारण पर्यावरण ही खूप महत्त्वाची गरज आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला पर्यावरणावर काम करावंच लागणार आहे.
मला असं वाटतं की वनवासी कल्याणाश्रमाने योग्य दिशा पकडली की जो सगळा आदिवासी समाज आहे हा डोंगरदऱ्यात राहतोय आणि त्या ठिकाणी जंगल जल ह्या खूप कमी मात्रात म्हणजे याचं नुकसान जास्त होत आहे. तर हे एक नवीन विचारधारा पुढे येते की आपण जंगल जल जमीनचं रक्षण करूया आणि आपल्या गरजा कमी करून आपल्याला शाश्वत विकासाकडे वाटचाल करता येईल का, असा एक प्रयत्न चालला आहे. मी पुन्हा जळगावकरांचा एक मनापासून आभार मानेल की त्यांनी नागरी सत्कार ठेवून हा विषय सर्वदूर पोहोचवण्यासाठी यातनं मदत होईल असं मला वाटतं.